आपण जरा पाऊच पण आहे काय? अरे मस्त आहे स्पेस. 390 मस्त आहे. 100 रुपयाला आहेत. ही पण छान आहे. 200 रुपये. त्यामुळे ही 250ला. हे कितीला आहे?
ये 150 का है.
हे 150 रुपये.
650 का है.
अच्छा, कोणतेही घ्या 100ला आहे. की सगळे 200ला आहेत काय? हे बघा. आणि साईज कशी? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आलोय आणि दादर वेस्टला आहे ना शिवाजी मंदिरच्या जे बाहेर मार्केट लागतो ना, तर आपण तो आता सगळं काही कव्हर करणार आहे. हा रोजचा मार्केट असतो, सकाळी काहीतरी 12ला चालू होतो, ते रात्री आहे ना 9 9:30 वाजेपर्यंत असतो. तर चला मग आता सुरुवात करूया. मी इकडून स्टार्ट करतोय. हे मॅकडॉनल्ड आहे आणि हा मॉल आहे ना, या मॉलच्या बाहेरून आपण स्टार्ट करतोय. मॅकडॉनल्ड आहे, बाजूला आपण बघू शकतो शिवाजी मंदिर आहे आणि तिकडे हे बघा समोरच आपल्याला एक बॅगचं मिळतंय. पहिला स्टॉल हा बॅगचा आहे. तर आता दादाला आपण प्राइस विचारूया बॅगची काय आहे ती. काय रे दादा, बॅगची काय प्राइस? 650 रुपये. एखाद पॅटर्न दाखव ना मला ओपन करून.
ऊपर जाके क्या करो?
हे जरा पाऊच पण आहे काय? अरे मस्त आहे, स्पेस चांगला आहे, झोला टाईप आहे हा पूर्ण.
कलर चाहिए, कलर भी मिल जाएगा.
यात कलर पण आहे काय?
है ना, कलर लगा है।
अच्छा, हा ब्लॅक आहे. प्लेन मध्येच आहे काय सगळे?
प्लेन में आएगा.
अच्छा, आणि हे खाली जे ठेवले ते कितीला आहेत?
सब अलग अलग है.
अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे का?
50, 550, 650 ऐसा है.
ही कितीला आहे?
650 का है.
ही 650. ही वाली 450.
ये 450 का है.
ही पण एक मस्त आहे. ही पण छान आहे.
650 का है.
ही पण 650. किती कप्पे आहे याच्यामध्ये?
3 कप्पे आएगा, एक बाहर आएगा.
1 2 3. अच्छा 3 आहे. एक बाहेर आहे, बॅकला पण एक आहे. मटेरियल पण चांगलं आहे. 650. आणि हे जे लावले ते
300.
हे 300 आणि हे 350 रुपये.
ये 350 का है.
अच्छा, हे पण छान. हे कितीला आहे?
300 वाला सर.
हे पण 300. आणि हे छोटे छोटे आहेत ते?
वो 400 का है, इम्पोर्टेड पीस है.
अच्छा, इम्पोर्टंटमध्ये आहे काय? 400 रुपये.
वो दुकान में जाएंगे तो 700 रुपये का एक ही रेट आएगा.
हे ज्यूटमध्ये आहेत ना?
वो जूट मटेरियल है, 400 का है.
400 रुपयाला ज्यूट मटेरियलमध्ये ते. कलर ऑप्शन 2 आहेत, पॅटर्न पण 2 ते 3 पॅटर्न आहेत यामध्ये ज्यूटमध्ये. हे बघा, हा पण एक ब्लॅकमध्ये कलर आहे. हे छोटे छोटे लहान मुलींसाठी आहेत. याची काय प्राइस असते? याची काय प्राइस असते?
200,
हे 200 रुपयाला आहेत काय? हे 200. सगळे असे बॅग आहेत, छान आहेत. आणि हे कितीला असतात रे?
200 का है वो.
हे 200 रुपयाला आहे.
ये नेट
अरे हा मोबाईल छान आहे, मोबाईल पाऊच आहे ना हा, भारी आहे. समोर असं काही आपण ठेवू शकतो, पैसे चिल्लर बिल्लर, आणि इकडे मोबाईल ठेवू शकतो. हा कितीला आहे मोबाईलचा?
ये 250 का है।
250 रुपयाला. हे 250 रुपयाला. यामध्ये कलर आहे बघा, हा क्वालिटी चांगली आहे, ब्राऊन कलर आहे. हा बघा, हा एक कलर आहे.
सर ऐसा पैटर्न आएगा वाइट में, अच्छा अच्छा पैटर्न है सर.
अच्छा, हे बघा, हा पण मस्त पॅटर्न. हा जरा आतमध्ये ओपन कर, ओपन कर जरा आतमध्ये.
एक बीच में आएगा सेंटर में कप्पा.
ओके, यामध्ये काय व्हाईटच कलर आहेत काय?
हाँ आता है, कलर आता है, ब्राउन आता है, ब्लैक आता है, हर कलर आता है.
अच्छा छान. काय प्राइस मध्ये बदलतो तू?
300 सर, थोड़ा डिस्काउंट भी हो जाएगा.
300 रुपयाला. तू रोज असतोस ना इकडे? अच्छा, डिस्काउंट होईल ना, फिक्स रेट नाही आहे ना?
नहीं फिक्स नहीं है सर.
तू रोज असतोस ना इकडे बसलेला आहे ना, मॅकडॉनल्डच्या समोरच?
हाँ डेली कोई भी दिन आए. हाँ
ठीक आहे, चालेल. त्याच्या पण आपण आहे ना तीन ऑप्शन, ते 3 ते 4 ऑप्शन बघू शकतो. डार्क ब्राऊन पण आहे आणि एक लाईट ब्राऊन पण आहे.
ये 550 का.
550 वाले ते कलर आहेत ना यात?
हाँ कलर है सर, सब में कलर मिलेगा, ऐसा नहीं सब.
अच्छा, सगळ्यात कलर आहेत. ब्लॅक मध्ये हा पण एक कलर छान आहे, मस्त कलर आहे. हा बघा, हा एक कलर.
ऐसा पैटर्न चाहिए सेम तो आपको सेम ऐसा मिलेगा.
हे काय प्राइस मध्ये आहे ते?
650 का है सर.
हे 650. हे बघा, हे पण मस्त आहे, 200-200 रुपयाला.
सब में कलर मिलेगा सर.
लहान मुलींचे.
हाँ मिल जाएगा सर.
हा कलर दाखवा, सुंदर कलर आहे आपण. अजून स्टॉक आहे ना आतमध्ये खूप आहे, पण आपल्याला पाहिजे तसा तो पॅटर्न काढून दाखवतो, कलर काढून दाखवतो. हेच त्यांनी सगळे आहे ना सॅम्पल पीस ठेवलेले आहेत बाहेर. हे बघा, हे त्याच्याच बाजूला आहे इयरिंग्स आहे इकडे. झुमके आपण बघू शकतो. कितीला जाते? 100 रुपयाला आहेत. हे 100 रुपयाला आहेत. सिल्वर मध्ये ते हे पण मस्त आहे. यातले कोणतेही दादा 100ला आहेत? अच्छा, कोणतेही घ्या 100ला आहेत. छान आहे. मी एक एक पॅटर्न दाखवतो तुम्हाला. हे बघा, 100-100 वाले आहेत.
सुंदर पॅटर्न आहे हा बघा, हा पण मस्त पॅटर्न आहे. याच्यात छोटे झुमके मोठे झुमके आहेत. हा हे पण आहे बघा, किती सुंदर आहेत बघा, मस्त आहे. 100-100 रुपयाला. पण मोठे आहेत, पण एवढे काही वेट पण नाही आहेत, म्हणजे लाईट वेट आहेत. छान. हे बघा, हे कितीला आहे दादा यामधले?
ये 50 वाले, 30 वाले.
अच्छा, हे 50 वाले आहेत काय? हे बघा, ही आता 50ची रो मी तुम्हाला दाखवतो इथे.
हे गोल्डचे पण घे. मी तुला सांग आणि दुसरं तुला हे सांगते.
त्यांनी सिलेक्ट केलं आपल्याला.
हो.
मग त्याला स्टाईल कुठलाही कलर.
आणि मी जे घेतले होते ना,
50 वाले.
माझं जे घेतलं होतं ना, मी बघत होते
हे
मी खूप घेत असते प्रचंड.
घालतेस पण ना, मी एकच घालते.
नाही नाही,
मला
I think Tushar wanted ice cream. Hey, anybody want ice cream? No, everybody said no. I was like, shit. जाऊ दे, मी घेतो मग.
हे बघा, या साईडला आहे ते 30 रुपयाला,
तीन घेतो म्हणजे अरे खडा तुम्ही
त्यांना
हे 30 वाले आहेत इकडे.
हो हो, लाईट वेट.
हाँ, हो गया.
त्याच्यात ना एक वेगळा शेप पण आहे. हे बघू, ते बघ, हे मोठे आहेत याच्यात गोड
ते बघ तिच्याकडे दिलंय, सानूकडे. हे बघ, हे बघ, हा कलर पण बघ वेगळा आहे.
मोठे आहेत.
नाही, पण मला मोठे बरोबर नाही, पण मोठे पण एक्सक्यूज.
हे बघा, या साईडला आहे ते 30 रुपये, 50 रुपये आणि हे 100 रुपये. आपण जो बसतो ना, आपण बरोबर मॅकडॉनल्डच्या समोरच बसतो. बर्गर किंग आहे, हा मॉल आहे, बाजूला शिवाजी मंदिर आहे, बरोबर आहे. बघा, या मॉलच्या समोरच आपण बसतो. हे काय आहेत?
हे पण लेडीज.
पॅन्ट आहेत, दाखव जरा एक ओपन करून. काय साईज आहेत का याला?
डबल XL है.
डबल XL आहे. काय प्राइस मध्ये आहे?
200 दादा.
200 रुपयाला आहे. हे बघा, हे कलर ऑप्शन आहेत ना एवढे.
हाँ, कलर उधर भी कलर है, इधर भी कलर.
अच्छा, हे बघा, तिकडे पण कलर आहेत. हे 200 200ला डबल XL. यामध्ये साईज काय येते दादा?
डबल XL है.
फक्त डबल XL येते साईज.
हाँ, इससे अपना 4X 5XL आएगा.
5XL कितीला आहे?
300 रुपये का है.
300 रुपयाला 5XL आहे. कुठे 5XL मध्ये?
हाँ दिखाई दो.
अच्छा, ही 5XL आहे, 300 रुपये. आणि XXL घेतली तर 200 रुपये. सगळे कलर आहेत ना?
ना, लेगीस है, ये लेगीस आएगा.
अच्छा, ही लेगीज आहे काय?
हाँ, लेगीस है 150 रुपये का.
कशी काय प्राइस मध्ये लेगीज? अच्छा, 150 रुपयाला. ही फुल आहेत का अँकल लेंथ आहे?
एक फुल है, फुल है, फुल है.
फुल आहे.
हाँ.
150 रुपयाला लेगीज. कलर ऑप्शन. ठीक आहे, चालेल, thank you.
ही रहेगा मैम, ये से नीचे रहेगा.
हा बघा, हा एक कुर्तीचा स्टॉल आहे. तर कपडा चांगला आहे, सॉफ्ट आहे.
कलर खत्म हो गया मैडम, ये लास्ट पीस है.
काय प्राइस मध्ये दादा कुर्ती?
200 रुपये
200 रुपयाला. साईज काय दादा?
XL और XXL.
XL आणि XXL.
Colour खत्म हो गया.
कलर नहीं है, ये लास्ट पीस है.
ये डिजाइन बढ़िया है.
दादा, ही दाखवा.
ये XL size.
ही XL size आहे. तर कपडा चांगला आहे.
कपड़ा अच्छा है.
हा, कपडा चांगला आहे याचा. ही XL size आहे बघा. कलर ऑप्शन बघा, ब्लॅक. हा,
अगर वैसे में चाहिए तो इसमें आपको कलर मिल जाएगा.
ये बहुत अच्छा है. नहीं नहीं, ये शॉर्ट है थोड़ा.
लगा के देखो आप
नहीं, ये बढ़िया है, ये सही है.
200 रुपयाला.
लंबाई सबका और साइज सेम रहता है, सिर्फ अलग अलग कलर पैटर्न रहता है.
हे 200 200ला आहेत काय?
इसमें कलर चाहिए, 5 कलर मिल जाएगा.
अच्छा, म्हणजे 5 कलर आहेत. ही पण छान आहे. छान, चला, thank you. हे बघा, इकडे पण आपल्याला कुर्ती बघायला मिळतात. हे कसे काय प्राइस मध्ये दादा हे कुर्ती? 200 रुपयाला. काय साईज मध्ये? अच्छा, medium size, XL size, XXL size, 200 रुपयाला फिक्स. हे वारली प्रिंट मध्ये आहेत ना हे? हे दाखव ना जरा मला. हे बघा, हे 200 200 रुपयाला आहे. यात जरा पॅटर्न दाखव ना मला, असे वेगवेगळे पॅटर्न जरा नवीन काय आले असतील तर. हा पण छान आहे. हा दाखव. हा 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 चांगला कलर आहे हा पण. हे काय आहेत? कुर्ती आहे ना? हे कितीला आहेत? हे पण 200.
ही पण छान आहे. ही दाखव जरा,
एक ही रेट आएगा, एक ही रेट फिर तो दोनों फिक्स रेट है,
ही दाखव. सुंदर कलर आहे, मस्त ही पण छान आहे. 200 रुपयाला. ठीक आहे, ठीक आहे, thank you. हे बघा, हे 200 200 रुपयाला आहे. कुठली कुर्ती घ्या 200 रुपयाला.
250 वाली चलेगा ना आपको?
हाँ चलेगा चलेगा.
नहीं ब्रदर, भाव करोगे ब्रदर, मतलब लेना मैडम, बार्गेन नहीं करता मैं, 250 200 दोनों हाँ, डबल एक्सेल है।
अच्छा, हे 250 वाले आहेत काय? अच्छा, डबल एक्सेल साईज आहे. यामध्ये हा ब्लॅक, हा एक कलर आणि हा एक कलर आहे. 200 250 दोन प्राइस मध्ये आहेत. आणि आपण जो बसतो ना, हे बघा, हे कौरी करून आहे, बरोबर त्याच्या समोरच बसतोय. चला आता आपण असं पुढे पुढे जाऊया. हे बघा, इकडे पॅन्ट आहेत. कसे आहेत पॅन्ट या? 200 रुपये. त्याच पॅन्ट आहेत त्या. आणि इकडे पण आहे बघा. दादा काय प्राइस मध्ये ते चप्पल?
ही 250,
250 रुपये. आणि ह्या कितीला आहे दादा?
ही 250ची आहे, 220ची
अच्छा, हे 250 पण. आणि हे वाले हे 220.
ही 220.
सॉफ्ट आहे हा. आणि यामध्ये कितीला आहे तुमच्या बाजूला ते? या
ही पार्टी आहे,
कितीला आहे पार्टी वेअर या?
ही 260 रुपये.
260. छान आहे. पण मस्त आहे हा. सगळ्या पार्टी वेअर आहे, 3 कलर आहेत तिथं. ही बघा, ही पण मस्त आहे. ही कितीला आहे दादा? ही? ती 260. आणि इकडे पण आहे बघा, कुर्तीच आहे. काय प्राइस मध्ये दादा कुर्ती?
200 रुपये 200.
200 रुपयाला. ही दाखव, ही दाखव जरा. अच्छा, 200 200 रुपयाला. साईज काय तुझ्याकडे?
साइज है XL है, डबल XL है, ट्रिपल XL.
अच्छा, XL, double XL, triple XL. जरा 2-4 पॅटर्न दाखव ना मला चांगले चांगले. कोणते पॅटर्न आले नवीन?
क्या साइज?
कोणती साईज दाखव मला फक्त. नवीन कोणते पॅटर्न आले ते दाखव ना.
अच्छा,
ये सब अभी नया पैटर्न ही चल रहा है, सब नया ही रहता है.
पण मोठी साईज घेतली तर काय प्राइस आहे काय जास्त?
हाँ, XXXL चाहिए तो 250 का आएगा और XL double XL 200 रुपये. शॉर्ट में भी रहेगा, लॉन्ग में भी रहेगा.
अच्छा, XL double XL 200 रुपयाला, त्याच्यावरती घेतली तर 300 रुपये, 250 रुपयाला आहे ना? 250, 200, 250.
XXXL size चाहिए तो
हां, XXXL size पाहिजे तर 250 रुपयाला, म्हणजे 50 रुपये जास्त आहे. हे पण छान आहे, मस्त आहे, सुंदर आहे. हे आता नवीन पॅटर्न आलेत का तुझ्याकडे? ही पण छान आहे.
अलग अलग शॉर्ट में दिखाओ,
हा, शॉर्ट मध्ये दाखव ना, शॉर्ट कुर्तीमध्ये.
शॉर्ट में भी रहेगा.
शॉर्ट मध्ये कितीला आहे?
200 200
हे पण 200ला आहे. अच्छा, यामध्ये दाखव दुसरे पॅटर्न, छान आहे.
XL double XL इसमें भी आएगा, XXL
अच्छा, XL double XL यात पण येणार काय? ठीक आहे. अरे सुंदर आहे. ही XXL size आहे. XXL size कितीला शॉर्ट कुर्ती आहेत?
200.
200 रुपये ना. हा बघा, हा इकडे रोज बसतो आणि समोरच आहे शिवाजी मंदिर. हे बघा, हे शिवाजी मंदिर आहे, आहे ना.
स्टार
हे बघा, हे समोर स्टार मॉल, स्टार मॉलच्या बरोबर समोर बसतो आणि त्याकडे खूप छान छान पॅटर्न आहेत.
ये सब शॉर्ट में रहेगा, अलग अलग पैटर्न
हे बघा, हे शॉर्ट कुर्तीमध्ये छान. डेली असतोस ना तू इकडे? रोज बसतोस ना?
हाँ हाँ, डेली.
डेली ना. हे पण कलर आता खूप छान छान आले आता.
हाँ, अलग अलग पैटर्न है, डिज़ाइन है, कलर है,
डिझाईन वेगवेगळे, पॅटर्न वेगवेगळे आहेत, कलर वेगवेगळे आहेत. सुंदर आहे पण 200 रुपयाला.
तो नया नया पैटर्न रहता है अलग अलग.
अच्छा, हा बघा, हा नवीन नवीन पॅटर्न दाखवतोय. हे बघा, ही पण मस्त आहे.
ऐसा सब
अरे वा, ही पण सुंदर आहे, छान.
200.
सगळे कोणतेही घ्या 200.
5XL नहीं रहता है,
अच्छा, 5XL नाही याच्याकडे. हा पण छान आहे रे, कलर मार्बल सारखा वाटतोय, मार्बल प्रिंट सारखा. आणि कपडा पण चांगला आहे ना. आणि नेकला पण हे बघा, मिररचं वर्क केलेलं आहे, सुंदर आहे.
We pattern है, वी नेक में रहता है,
आहे ना, व्ही नेक मध्ये हा पॅटर्न.
सब अलग अलग आएगा, नया नया
सगळे वेगवेगळे क्वांटिटी बघा किती आहे याच्याकडे. हे बघा,
ये सब रहेगा. देखो
फक्त कुर्ती आहे, शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती. छान.
हे पण मस्त आहे. लहरियामध्ये है ना, लहरियामध्ये कपडा पण चांगला आहे, एकदम सॉफ्ट आहे.
हाँ. सॉफ्ट है, सॉफ्ट मटेरियल है. ये मल्टी कलर वी नेक में.
सॉफ्ट मटेरियल आहे. हा बघा, हा मल्टी कलर मध्ये वी नेक छान आहे, 200 रुपयाला. आणि मिरर वर्क आहे याच्यावरती.
200. हाँ.
बघा. चालेल चालेल, thank you. एक दुसरा एक पॅटर्न दाखवतो. हा बघा, हा पॅटर्न बघा, छान. याच मध्ये समज आता जर ट्रिपल एक्सेल पाहिजे असेल तर मिळेल?
हाँ, मिलेगा.
मिळेल ना? अच्छा, ही डबल एक्सेल आहे. याच मध्ये जर ट्रिपल एक्सेल पाहिजे असेल तर ते पण मिळेल.
ये देखो, ट्रिपल एक्सेल में सब अलग अलग पैटर्न रहेगा.
हे बघा, हे ट्रिपल एक्सेल.
फुल साइज.
छान आहे रे, ही पण कलर मस्त आहे. आपण कॉटन आहे ना?
कॉटन कपड़ा है.
हा कॉटन आहे, छान कलर छान आहे. Thank you. चल आलो, हा, thank you. आणि हे बघा, इकडे बाजूला बॅगचं आहे. हे बघा. काय दादा, काय प्राइस मध्ये आहे बॅग?
390.
ही 390ला आहे. आणि हे कितीला आहेत?
ही 200.
200 रुपये. ही पण सेम प्राइस आहे काय?
ही 250.
अच्छा, ही 250, थोडी मोठी आहे त्यामुळे ही 250ला. कोणता कपडा आहे दादा हा?
कॉटन है.
कॉटन आहे ना? कपडा चांगला आहे. ही 250ला, ही 200ला. वेगवेगळे पॅटर्न आहेत. आणि ह्या कितीला आहेत दादा?
750.
750. मजबूत आहे ही. भाजी बिजी दादा किती किलो तरी याच्यामध्ये येतील? किती किलो सामान येईल यात तरी? माझ्या अंदाजे 5-4 आहे ना? तरी हेवी मजबूत आहे पण.
कशी?
ही 450ला आहे.
हे हा पण कलर, ही पण मस्त आहे. हे बघा, ही एक ब्ल्यू, ही मोठी आहे. ही कितीला आहे?
स्टार्टिंग काय आहे प्राइस?
ती 850ला आहे.
ही 850.
नॉर्मल एखादी छोटी, म्हणजे मोठी हवी आहे, पण फक्त एक फोल्डर राहील एवढी.
ही छान आहे त्याच्याकडे.
ही 250ला आहे.
ही 250ला आहे ना? आणि ती कितीला आहे?
मामा, हे बघ.
ही 620, 620.
620. 620.
ही बघ, ही आहे ना 200 ना?
ही पण छान आहे. ही कितीला आहे?
250, ही 200ला आहे.
ही 250, ही 200,
ही कितीला आहे?
ही 450ला आहे, ही 390ला आहे.
ही 450ला आहे.
अच्छा, ही 450.
ह्याला हे बघ, चैन आहे.
ही 450ला. कपडा चांगला आहे याचा.
ऐक ना, आतमध्ये
भाजी बिजी बोला, काही बोला, मार्केटिंगसाठी खूप छान आहे. बाजूला बॉटलसाठी पण हे बघा जागा आहे. कपडा मटेरियल छान आहे.
बरं, ठीक आहे, चला.
ही कितीला बोलले तुम्ही?
390.
390.
ही एक येणार 390.
काका, दादा, ह्याची बोला ना, किती द्यायची?
छान आहे. आणि हा हे पण दादा बसतात ना, हे बघा स्टार मॉलच्या बरोबर बाहेरच बसतात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये बॅग आहे त्यांच्याकडे. आणि या दादा
ही आवडली आम्हाला बरंच.
750.
छान. ह्याची किती? ही मोठी आहे का?
बॅगी छान आहेत हा, सुंदर. चला thank you. हा बघा हा जो स्टॉल आहे ना हा चप्पलचा आहे.
वाला वाला बाकीचा 300 आहे.
आणि हे बघा हे कितीला आहेत? 250 रुपयाला.
हे 250ला आहे, बाकी सगळे 200ला आहे.
अच्छा, बाकी सगळे 200ला आहेत काय? हे बघा. आणि साईज कशी आहे दादा?
ते आणि ते हिलवाली 250ला आहे. साईज भेटेल तुम्हाला 5 नंबर ते 11 नंबर 12 नंबर तक भेटेल.
अच्छा, 5 नंबर पासून ते 11 12.
त्यामध्ये 12 नंबर तक भेटेल. 12 नंबर त्याच्यामध्ये 5 ते 11.
अच्छा, हे याच्यामध्ये 11-12 नंबर मिळेल.
हां, 12 नंबर तक भेटेल.
हे 200 वाले आहेत काय?
ते 200. त्याच्यामध्ये 5 ते 11 नंबर भेटेल.
अच्छा, याच्यामध्ये 5 ते 11 नंबर आहे. हे पण 200. हे बघा हे 200.
हे पण 200, ते 250 ते 250ला आहे.
हे कितीला आहे? हे 250 वाले आहेत काय? हे पण 200 रुपयाला आहेत. हे 250ला. हे हिलवाले आहेत म्हणून काय?
थोडे हिलवाले प्यू सोल आहे ते.
सोल कोणता आहे?
प्यू सोल आहे.
प्यू सोल आहे. ओके, म्हणून हे 250 रुपयाला आहेत. आणि हे वाले सेम 250.
सेम सेम
आणि ते
हे 200ला आहे.
एक दाखव शूज
हे शकता.
200ला. आणि हे कितीला आहे तिकडे?
हे सगळे ते पण 200.
हे पण सगळे 200ला. हे बघा हे 200 200 वाले आहेत.
आता काम लावले ते गाडीचा लपडा आहे ना.
अच्छा हा, म्हणून बाकी यांच्याकडे क्वांटिटी भरपूर आहे. क्वांटिटी आपण बघू शकतो.
हां, कलर पण येणार त्याच्यामध्ये.
कलर पण आहे ना यामध्ये?
हां, 6 कलर आहे त्याच्यात.
6 कलर आहेत. ओके, तुम्हाला जर पाहिजे असेल ते कलर काढून दाखवतील.
त्याच्यामध्ये 2 कलर आहे आणि
या 2 कलर आहेत ना? ठीक आहे,
3 कलर आहे. तो सोल वेगळे कलर ना, बाकी सुपर वरती ना ते.
म्हणजे प्रत्येकामध्ये कलर पॅटर्न आहेत.
हां, ते गाडीचा लफडा आहे ना, ते कम लावतो.
अच्छा, हा हा बरोबर आहे. आणि हे दादा बसतात बरोबर आहे. बघा इकडे हे सन्मान कोकण हॉटेल आहे बरोबर त्याच्या समोरच आहे.
पण आहे माझ्या छोटी शॉपमध्ये ते सगळे 250.
अच्छा, हिलवाली पण आहे काय?
हां, सगळे 250ला आहे.
ठीक आहे, चालेल. चला thank you.
ते त्याच्यामध्ये
हा बघा हा पण स्टॉल आहे ना, बॅगचा आहे. अरे किती लाईट वेट आहे दादा. हे कोणतं मटेरियल आहे? एकदम लाईट वेट आहे. कितीला आहे ही?
ये कितने का है? 100 रुपये.
100 रुपयाला. 100. अच्छा, हे बघा हे 100 100 वाले आहेत का दादा? आणि हे वाले कितीला आहेत?
ये भी 100 रुपये.
हे पण 100 100ला आहे. आणि हे लहान मुलांचे?
100 रुपये 100.
हे पण 100.
माल खाली कर रहा हूँ, धंधा चेंज.
अच्छा 100. हे कितीला आहे?
ये 150 का है.
हे 150 रुपयाला आहे.
ये 120 में आएगा, 120.
अच्छा, 120ला येईल. आणि ही टिफिनवाली ही 100 रुपयाला.
100 100.
आणि ही मोठी झोला 100 रुपयाला.
100 रुपये.
चालेल.
हा बघा, हा एक स्टॉल आहे, बॅगचा स्टॉल आहे. दादा, काय प्राइस मध्ये आहे बॅग?
ही 750 आहे, 850 आहे, 750 आहे, हे सगळे 750
अच्छा, ही 750 आहे, ही 850 रुपयाला आहे. आणि यावाल्या
750 रुपये आहे.
हे 750ला तर.
बरेच व्हरायटी आहेत त्यामध्ये.
दादा, कोणतं आहे म्हणजे कपडा हा?
फोम लेदर आहे, फोम चांगले, पण क्वालिटी येते त्याच्यामध्ये बी क्वालिटी चांगली.
फोम लेदर आहे काय? क्वालिटी जबरदस्त आहे. हे बघा, कलर ऑप्शन आहे बघा, हा पण कलर छान आहे.
बोला.
आणि हे कितीला आहे दादा?
750 आहे.
ही पण 750 आहे.
ही पण 750 आहे. त्याच्या पाठीमागे ते 850 रुपये.
अच्छा, ही जी आहे 850 रुपयाला आहे.
कमी होणार थोडं, बघून घ्या.
कमी होणार ना? फोम लेदरमध्ये आहेत या बॅग, चांगल्या क्वालिटी आहेत.
देव 500 400 असे लावणार.
अच्छा,
हे फक्त फिक्स रेट येतात 250 रुपये.
या 250 रुपयाला आहेत काय?
कुठली घ्यायची
हे बघा, यातली कुठली घ्या 250 रुपयाला फिक्स रेटमध्ये.
भाव नाही.
अच्छा, यामध्ये भाव नाही होत.
छोटा पीस आहे ना फक्त 200 रुपये, बाकी सगळ्या.
अच्छा, हे बघा, हा फक्त 200 रुपयाला आहे आणि बाकी सगळे 250 रुपयाला आहे. छान आहे. हे 250 250 वाले आहेत. आणि तिकडे जे आहेत ते 750 850, पण कमी करतात, 500 पर्यंत देतात, 500 550 पर्यंत. फोम लेदर आहेत ना ते. चला, आणि हे आहेत समोर बसताय बघा, प्लाझा टॉकीज आहे बरोबर, प्लाझाच्या बरोबर समोरच बसतात ते. हा बघा, हा एक मित्रांनो स्टॉल आहे. आणि इकडे काय दादा, हे 3 पीस आहे काय पूर्ण?
हे ड्रेस मटेरियल आहे सर.
पूर्ण ड्रेस मटेरियल आहे का हा?
हो, सर्व सर्व टॉप बॉटम दुपट्टा अस्तर.
टॉप बॉटम दुपट्टा अस्तर पण आहे.
अस्तर पण आहे.
आणि कोणतं फॅब्रिक आहे?
चंदेरी.
चंदेरी. काय प्राइस मध्ये आहे?
हे 1200 रुपये.
1200 रुपयाला. आपण सेम प्राइस मध्ये.
हो हो, यूट्यूबवाले आहे का तुम्ही?
आणि समोर लावलेले काय प्राइस? सेम प्राइस आहे 1200.
अलग अलग आहे, 500 600 700 वेगवेगळे रेट.
500 वाले कोणते आहेत?
500 वाले कॉटनचे.
कॉटनचे आहेत काय? एकाच पीस बघू शकतो.
हे असे येणार कॉटनमध्ये.
हे पण 3 पीस आहे पूर्ण.
हां, ते
अच्छा, हे 500ला कॉटनचे आहे. म्हणजे प्राइस आहे 600 700 घेऊ तसे आहेत. हे कितीला आहे?
600 रुपये.
हे 600 रुपयाला. आपण पूर्ण 3 पीस आहे ना?
पूर्ण पूर्ण.
कलर छान आहे आपण, मस्त आहे. यात पण कलर आपण छान आहे.